आवाज बागलाणचा.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची सभापती व उपसभापतीची तहकूब झालेली निवड सभा गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी दुपारी एक वाजता होणार असल्याची माहिती अध्यासी अधिकारी तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी दिली आहे. सटाणा बाजार समितीच्या सभापती व उपसभापती पदाची निवड करण्यासाठी दिनांक एकवीस एप्रिल रोजी दुपारी ठीक एक वाजता सभा आयोजित केलेली होती. परंतु त्यावेळी सभेच्या वेळी अठरा सदस्यांपैकी फक्त नऊच सदस्य उपस्थित राहिल्यानं ज समितीच्या मंजूर उपविधी क्रमांक अडतीस मधील तरतुदीनुसार आवश्यक ती गणपूर्ती न झाल्यामुळं सभेचं कामकाज तहकूब करण्यात आलंय व सदरचा अहवाल जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांच्याकडे सादर करण्यात आला होता. अखेर प्राधिकरणाच्या मार्गदर्शनानंतर जिल्हा निवडणूक अधिकारी बाजार समिती तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक यांच्या पत्रानुसार गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी दुपारी एक वाजता निवड सभा पार पडणार आहे. आता सभापती आणि उपसभापतीपदी कुणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.